आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्ट या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या श्री मार्तंड देवस्थानच्या प्रमुख विश्वस्तपदी जेजुरीतील मंगेश घोणे यांची निवड करण्यात आली आहे. आज दुपारी जेजुरी येथे विश्वस्तांच्या झालेल्या बैठकीमध्ये घोणे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. या निवडीनंतर जेजुरी ग्रामस्थांनी भंडारा उधळून येळकोट येळकोट जय मल्हारचा गजर करत आनंदोत्सव साजरा केलाय. आषाढी एकादशीला पंढरपूरमध्ये विठ्ठलाचं दर्शन घेतल्यानंतर वारकरी आता परतवारीच्या मार्गाने आपापल्या गावाकडे निघालेत. या परतवारीचा एक महत्त्वाचा टप्पा म्हणून संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि संत शिरोमणी तुकाराम महाराज यांच्या पालख्या आज पुण्यात दाखल होत आहेत. दोन्ही पालख्यांचा आजचा मुक्काम पुण्यातच होणार असून शनिवारपासून त्या आळंदी आणि देहूकडे मार्गस्थ होणार आहेत. पुण्यातील I T hub म्हणून ओळख असलेल्या हिंजवडी भागात अतिक्रमणांमुळे निर्माण झालेल्या वाहतूक आणि नागरी समस्यांवर आता प्रशासनानं कडक पावलं उचलली आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकतीच या भागाला भेट देऊन अतिक्रमण आणि अनधिकृत बांधकामांवर कारवाईचे स्पष्ट आदेश दिले असून मान गावातील गट क्रमांक एकशे सहासष्ट मधील अठ्ठावीस अतिक्रमणांवर बुलडोझर चालवण्यात आलाय. यंदाच्या आषाढी यात्रेनिमित्त पुणे विभागानं भाविकांना विठ्ठल दर्शनाचा सुकर मार्ग उपलब्ध करून देत एक नवा विक्रम प्रस्थापित केलाय. पुणे एस टी विभागातून तब्बल सहाशेहून अधिक बस पंढरपूरकडे धावल्यात, ज्यामुळे लाखो भाविक प्रवाशांची सुरक्षितपणे ने आण करण्यात आली आहे. या सेवेतून एस टी महामंडळाला दोन कोटी सोळा लाख रुपयांचे विक्रमी उत्पन्न मिळालं असून मागील वर्षीच्या तुलनेत हे उत्पन्न सव्वीस लाखांनी अधिक आहे. महाराष्ट्र शासनाने मंजूर केलेल्या जनसुरक्षा कायद्याविरोधात पुणे शहर काँग्रेसतर्फे आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. या आंदोलनाचं नेतृत्व शहराध्यक्ष अरविंद जगताप यांनी केलंय, तर काँग्रेस कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून जनसुरक्षा नव्हे जन अधिकारांवर गदा, लोकशाही वाचवा अशा घोषणा दिल्यात. पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेने स्वच्छतेच्या क्षेत्रात चांगली कामगिरी केली आहे. केंद्र शासनातर्फे राबविण्यात आलेल्या स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस या राष्ट्रीय स्वच्छता स्पर्धेमध्ये पिंपरी-चिंचवड शहराने देशात सातवा क्रमांक पटकावलाय, तर राज्यात पहिला क्रमांक आलाय. गतवर्षी पिंपरी-चिंचवड शहराचा देशात तेरावा तर राज्यात तिसरा क्रमांक आला होता.
पुरंदर विमानतळासाठी संमतीने जमीन देणाऱ्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारनं महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून आता या शेतकऱ्यांचे पुनर्वसन करण्यात येणार आहे. या शेतकऱ्यांना एकूण जमिनीच्या दहा टक्के विकसित भूखंड देण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखालील बैठकीत घेण्यात आलाय. तसेच रोख रक्कम म्हणून सध्याच्या दराच्या चार पट मोबदलाही देण्यात येणार आहे. या निर्णयामुळे आता शेतकऱ्यांचा विरोध संपून भूसंपादन वेगाने होईल असा विश्वास जिल्हाधिकारी जितेंद्र डूडी यांनी व्यक्त केला आहे. पुणे महापालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागानं कर्वे रस्त्यावरील करिश्मा सोसायटी परिसरात कारवाई करत पथविक्रेत्यांकडून मोठ्या प्रमाणावर प्लास्टिक पिशव्या जप्त केल्यात. प्लास्टिकचा वापर केल्यामुळे काही दुकानदारांकडून दंडही वसूल करण्यात आलाय. तर प्लास्टिक बंदीची अंमलबजावणी आणि स्वच्छ पुण्यासाठी महापालिका शहरातील विविध भागांमध्ये सातत्याने कारवाई करते. पुणे महानगर परिवहन महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक तथा अध्यक्षपदी पंकज देवरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर देवरे यांची नुकतीच भारतीय प्रशासकीय सेवेत पदोन्नती झाली असून सनदी अधिकारी म्हणून त्यांच्यावर पहिली जबाबदारी पीएमपीची देण्यात आली आहे. तर विद्यमान व्यवस्थापकीय संचालक तथा अध्यक्ष दीपा मुधोळ मुंडे यांची समाज कल्याण विभागाच्या आयुक्तपदी बदली करण्यात आली आहे. बारामतीमध्ये बँक ऑफ बडोदा शाखेच्या मॅनेजरनं काल बँकेतच गळफास घेतल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. शिवशंकर मित्रा असं या मॅनेजरचं नाव असून त्यांनी आत्महत्येपूर्वी एक चिठ्ठी देखील लिहून म्हटलंय की बँकेच्या दबावामुळे मी आत्महत्या करत असल्याचं सुसाईड नोटमध्ये मित्रा यांनी स्पष्ट केलंय. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा News Uncut.